कमेंट करा कोण कोण आले ते दोघ जण. बटन चालू करून ठेवली, लाईट गेली. आज तर गेटमध्ये लागते. आली लाईट. काही क्लिअर दिसत नाही पूजा, मी वरती आले त्यामुळं. हे बघा, आता दिसते का क्लिअर? वरचा दरवाजा लावलेला होता, अंधार पडला होता. चहा झाला का पूजा? कमेंट करा सर्वजण, लाईक करा. नाही दिसत क्लिअर, ब्लर दिसतंय, ब्लर दिसतंय. आता दिसतंय का क्लिअर?
बोला. कुठे आहेत? आम्ही बीडमध्ये आहोत. पाऊस आहे का तुमच्या गावाकडे? नाही. इकडं आहे, 2 दिवस झालं चाललंय. परवाच्या दिवशी भरपूर पाऊस पडला. काल थोडा होता. उदगीरमध्ये. ओके. एक विचारू का ताई? हो, विचारा ना. आहे. संध्याकाळपासून मान अवघडली ताई, मान कशी मोडता सांगा का ताई? मान आता अवघडल्यावर त्याला चोळावं लागेल, नाहीतर मोडायचं मग. मान मोडावं लागते असं इसका देऊन. बघा माझी कशी मोडत्या. बघा, मोडली का नाही? दोघं निकून फिरावं लागते. मी रोज मोडते, माझे सगळे पूर्ण शिरा मोडतात. कशी मोडतात ताई मान? सांगितलं ना हो, चोळा नाही तर मानाला चांगला इसका देऊन हे करा, मोडून जाते मान. नाहीतर बेलना नाही करा, जोड लावून विक्स लावायचं जरासा आणि बेलण्यानं चोळायचं, राहतं त्यांना पण. बघा आमच्या इथलं वातावरण कसं झालंय, दाखवते तुम्हाला.
कॅमेऱ्याला काय झालं देवा? साक्षी, मी वर ये. कशा आहात? मी मस्त आहे. मला शिकवाल का ताई मान मोडायला? आली बघा, ही मुलं कशी गेम खेळते ते बरं. बघा.
हो, थांब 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 थांब. बेकार नाद झालाय. नाद झालाय.
गेम खेळत होते उभारून. इतक्या वेळ मॅच खेळत होती. बॅट बॉल खेळून खेळून आता चालले तर एका जागेवर उभारून. आलं तू? हा, नाही ना, बायडीच आहे. मग तीच आहे दूध. चहा त्यातच आहे. बाडीला कुठे चहा वाटलाय? आणलाय काय? आणलं ते पाणी कसं आहे? तिला ग्लासात घेऊन ये. बिस्किट टाकून आण चल. ये बाई वरी चल. कात्रजला राहता ना तुम्ही? मी नाही बा कात्रजला राहत. आम्ही बेडला राहतो. तुम्ही रोज मोडता का ताई मान? हो हो. आमचं पिल्लू आलंय बघा. बाहेर गेलते खेळायला, घसरगुंडी खेळायला गेलते. ते बघा, बॉल पण घेऊन आली. मी तर वर बस. थांब दीदी, दूध आणते. साक्षी, तिला वत आणि थोडी बिस्किट पण आणा ना, काहीतरी हात आण बरोबर बाजावर. तुमच्याकडे पावसाचं वातावरण निर्माण झाले का? हो ना, हे बघा आबाळ गेल्या साईड पण आबाळ आहे. आबाळ पण आहे, ऊन पण पडते, पाऊस पण येतो थोडाफार. बोला बस नको, ते फुग्यावर फुटून जाईल. हे बघा, कसला पातळ झाला बघ. फुटत आहे मग बसल्यावर. बघा कशी बसते बघा. हे का? हाय करा पिलू, हाय कर की. मेकअप राहिला आज. किती वेळ झाले खेळायला गेली बाहेर. हाय कर की पिलू, हाय कर. बो गेला फुटून. बसा. <laughs> नो नो नो, लागलं पिल्लू ग माझ्या. मग तिकडं उडाला एक हं. तिकडं उडालं. हे बघा, बॉल फुग्यावर बसू नको म्हणलं तर बसली, गेला पटून. <laughs> लय बसा वाटतंय की त्या दिवशी बी असंच फोडून टाकलं. अगं मग डोळ्याला बघू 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 पिलू. थांब थांब, मला बघू, थांब. डोळा उघड. लागलं गो तुला. बसू नको म्हणलं होतं का नाही मी? बसू नको म्हणलं होतं ना? बसली आता. दीदीला दाखव. दीदीला फुटला म्हणा फुगा. शिकवायला ना ताई मन उडेल मला प्लीज. आमच्याकडे पण. हो का?
हो, उठ.
कुठे राहता? बीडला. तुमच्या गावाकडे पोहोच.
ए बाबा, उठ ग.
दिला फुगा फुलला. बसले फुग्यावर. काय बा, उठा आता, ते टाकू दे हातरून.
ए उठ. ए उठ ग मुकडे. आता कसलं की अडचणीत बॉल गेला तरी फुटला नाही. हे कसं?
बसली त्याच्यावर. पातळ झाला, किती वेळ झाला खेळती त्याला. हे करा, तुला हे करून देते, चॉकी करून देते.
ये इकडे चल, वरी बस, तुला खाऊ घालतो.
हो, बिस्किट आणलं तिथे ना खायला पण. खाऊ का मी तुला तर हे करून देते. आमच्याकडे पण.
झालंय.
लय लागलं तिला डोळ्या जोरात.
काय लागलं?
फुगाच गेला उडाला.
बाई, फुग वाढला बाय. मी खाऊ का? आ आ.
गरम केलं तर डबा.
केलता ना.
डबल कसं करायचं?
थोडा गरम केलता. मला कुठं चिमकुर घ्यायली मग?
टोचत आहे. अलीकडे बस ना मग, हातरून टाकलंय की.
असं बी टोच.
मग स्वयंपाक करते काय?
काय ती 4 वर्षाची पोरग आहे, आपली बेड 3 वर्षाची आहे. तरी ते सेम जॉब उंचीला सगळं सेम आहे ग.
पोरग आहे का ती पोरगी आहे?
पोरगी.
आपल्यापेक्षा मोठी आहे ती.
4 वर्षांनी, आता 4 वर्षाची जा पण
बायडीपेक्षा मोठी आहे.
एक वर्षांनी छोटी आहे. हा, मोठी आहे, बायडीच छोटी आहे म्हणते एक वर्षांनी तिच्या मग.
मग का ती 4 4.5 वर्ष, 1.5 वर्ष मोठी आहे ती.
अजून नाही का नेलं पंधरा?
स्वयंपाक करायचा नाही का?
मम्मा नेला.
हो, करायचा आहे ना स्वयंपाक.
परत
लाईट गेली होती त्यामुळे बसले होते जरासं, पण लाईट आली आता वरती आल्यावर.
बाडे घास दे ना.
आता करायचं स्वयंपाक खाली जाऊन.
मम्मीची मम्माला बोलते बघ. ए मम्मी, बघ ना, तुला कॅमेरा दाखव ना. मम्मी मम्मीला बोलते बघ.
खाऊ दे तिला, खाऊ दे, परत बघत नाही.
बघ ना ये. मम्मीची मम्मीला बोलते दाख, है का? मम्मी मम्मीलाच बोलते बघ, है का? दिसले का? आता मम्मी ते
चोकी चोकी ते पोरी गेल्या वाटतं ना खाली फुगा ऐकायला. तिकडे गेले असते ना. नाही पण आता नाही ना, सप्ताह नाही ना, बंद झालं वाटायला खाल्ला ते. चालू होते की.
कसं गुड्डी आली खुशीला थांबायचं होती माझ्या.